ने मो वाला नेम मगादा ने मो वाला नेम मगादा मम्मी ने मगादा मम्मी ने जारी कुठून आलाय किस बाई भारी तिथून आलाय हरी बड એ કે એને નદીએ આવ નાનમ બાંધા નાના ઓર માતા આઈ દે ના પપ્પાના માતા આઈ દે आकडेन कायले हिने 40 रुपये सम. यार कसंले सम. आकडेन नंबरीला. हे आकडेन 300 चे नंबर दिसिल. ब. आले इट्टी नगर आले तोरनु. मी ने रोटी ताणन नाहीते ना आला पण एक मदत फोन بتاعने लेतो मी करतो ताली मी फोटो तो वर बाजूला नि होगला मतला रुदा तुमच होता येईल नाही मतार ಎಲ್ಲಿ ಕೇಳದ್ರು ಅಟ ಕೇಳವ್ರಿ